नमस्कार, मी शशिकांत गोरड, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानचा सचिव. या ठिकाणी राज्यातल्या आणि राज्याबाहेरील सर्व dhangar समाज बांधवांना मी मनापासून सांगतो आहे की आमची ही सर्व प्रतिष्ठानची टीम या ठिकाणी मनापासून काम करते. आपल्या या नवी mumbai सायबर सिटीमध्ये एक मानाचं आणि चांगलं, अतिशय देखणं असं अहिल्या स्मारक भवन आपण या ठिकाणी, अहिल्या भवन या ठिकाणी उभं करतोय. त्याचबरोबर mayakkadevi balumamaचं मंदिर या ठिकाणी आपण नवी मुंबईमध्ये स्थापन करतोय. तर हे करत असताना आत्तापर्यंत लोकवर्गणीतून आम्ही या ठिकाणी आमच्या खिशातले पैसे घालून आम्ही हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज दुसऱ्या स्लॅबपर्यंत हे काम आलेलं आहे. अजूनही पैशाची गरज आहे. आता अत्यंत दयनीय अशी आर्थिक पोझिशन आमची झालेली आहे. तेव्हा मी या समाज बांधवांना एवढीच विनंती करेन की आपली ही देखणी वास्तू, ज्या वास्तूमध्ये चांगले आपल्या शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या अतिशय समाज उपयोगी अशी ही वास्तू सर्व समाज बांधवांच्या लोकवर्गणीतून उभी राहत असताना आज थोडी आर्थिक चणचण जाणवते आहे. तेव्हा मी विनंती करतो सगळ्यांना की आपण पुन्हा फुलाची पाकळी म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून, आपली एक जबाबदारी, आपले एक कर्तव्य म्हणून या वास्तूसाठी आपण देणगी स्वरूपात आपण मदत करावी. आपला कोड नंबर आणि हे डिटेल्स तुम्हाला दिले जातील आणि ही वास्तू लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी 31 मेला राजमाता अहिल्या देवींचा हा त्रिशताब्दी सोहळा आहे आणि याच दरम्यान.
मी सूर्यकांत मारुती गलांडे, राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान नवी मुंबईचा संचालक आहे. मी एक कार्यकर्ता आहे, पण मी आपल्या समाजाबद्दल जी खंत आहे ती मी बोलून दाखवतो. कारण आपला समाज एकवटून धनाचा dhangar आहे, पण तो मनापासून त्यांनी सहकार्य केलं पाहिजे, पण तो करत नाही, ह्याची आपल्याला खंत आहे. फक्त मतासाठी आणि आपला समाज बोंबलायसाठी, वरडायसाठी हे लोक उपयोग करताय, ही एक खंत आहे. आज आम्ही इथं संचालक बॉडी, आमचे अर्जुन साहेब, आम्ही सर्व लोक मेहनत करतोय, दिवस रात्र झटतोय, कुठं कुठं पळतोय, कोणाकोणाकडे पळतोय. तर ह्यासाठी लोकांनी एक लोकांना आव्हान आहे, लोकांना विनंती आहे की आपल्या dhangar समाजामध्ये जे काही घडणार मंदिर आपले नवी मुंबईमध्ये अहिल्यादेवी, राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठान जे आपण बनवतोय आणि चिंचणी मायाक्काचं मंदिर बनवणार आहे. आज तू विचार केला तर बाकीचे मंदिर मनापासून लोकांनी जर मदत केली तर आपलेही मंदिर बनणार आहे, पण बाकीचे जे मंदिर बनतात आहे त्याला ते लोक इतके मदत करतात, इतके झटतात आणि आपले लोक का झटत नाही हा एक मोठी खंतच निर्माण झालेली आहे. आज आम्ही खूप म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं कुठं मदतीला जातो, इकडे तिकडे फिरतो, इथले कामं बघतो. तर ह्यासाठी मला सांगायचं एकच आहे की आपल्या लोकांनी देणारे भरपूर आहे, फक्त त्यांच्या मनाची तयारी हवी. त्यामुळे परिस्थिती ती होत नाही आहे आणि ही लिगली जागा आम्ही घेतलेली आहे. आपल्या dhangar समाजांना एक विनंती आहे की ह्यांनी लक्ष द्यावे आणि ही वास्तू 31 मेपर्यंत 300 शताब्दी आहे तर त्यापर्यंत पूर्ण करावी अशी नम्र विनंती.
देवप्पा लवटे, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान संचालक. आज या ठिकाणी नवी मुंबईसारख्या ठिकाणी महाराष्ट्रात एक स्वतःची जागा घेऊन अहिल्या भवन या ठिकाणी उभा राहतं ही महाराष्ट्रातलं एक उदाहरण आहे. या ठिकाणी कोणत्याही आपल्याला नेत्यांची मदत ह्या ठिकाणी आपल्याला झालेली नाही. नेत्यांना नेता बनण्यासाठी समाज पाहिजे, पण नेता झाल्यानंतर परत समाजाला विचारणं जात नाही, एक समाजाची व्यथा आहे. आज या ठिकाणी सर्वांनी आम्हाला एकच विनंती करायची आहे की या ठिकाणी एवढं मोठं एक 7-8 कोटीचं काम अहिल्या भवन बांधण्यासाठी आज याचा खर्च आहे आणि त्या ठिकाणी आज आर्थिक परिस्थितीमुळे हे काम रखडलेलं आहे. तर हे काम पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातील मुंबईतील तमाम dhangar समाज बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे की आपण फूल नाही फुलाची पाकळी म्हणून ह्या सामाजिक कार्याला आपण सर्वांनी हातभार लावूया, आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि आपलं ह्या नवी मुंबईसारख्या ठिकाणी एक समाजाची भव्य वास्तू उभा राहते त्यामध्ये आपलं हे सहकार्य असावं, हे आपल्याला सर्वांना नम्रतेची विनंती आहे.
मी दादासाहेब आनंदराव पडळकर, संचालक, राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान, नवी mumbai, महाराष्ट्र. mumbai, नवी mumbai, रायगड, पनवेल आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण या ऐतिहासिक धार्मिक कार्यात फुलना फुलाची पाकळी करून मदत करून हे 31 मेला या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम करायचं संपूर्ण आमच्या कमिटीचा मानस आहे आणि आपण त्या फुलना फुलाची वर्गणी देऊन या धर्मकार्याला मदत कराल अशी मी आपणास हात जोडून विनंती करतो. जय मल्हार.
महाराष्ट्रामध्ये dhangar समाज हा सांस्कृतिकदृष्ट्या प्रचंड मोठा आहे आणि ज्या मुंबईच्या या मेट्रोपॉलिटिशियन सिटीमध्ये गावावरून गेल्या अनेक दशकांपासून जो समाज स्वतःच्या म्हणजे जगण्याचा प्रश्न घेऊन मुंबईमध्ये आला, या प्रश्नाशी निगडीत तो चांगल्या ठिकाणी सेटल झाला, नोकरी कामधंद्यामध्ये हा सगळा समाज जरी मुंबईमध्ये मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये वेगवेगळ्या विचाराचे कंगोरे असले तरी या सगळ्या वेगवेगळ्या विचाराच्या कंगोऱ्यामध्ये आपला जो समाजाचा सांस्कृतिक इतिहास हा खऱ्या अर्थानं जोपासला पाहिजे, जतन केला पाहिजे, या अनुषंगाने हा समाज एकत्रित येतोय. मग त्यामध्ये आपल्या dhangar समाजाच्या चळवळीत काम करणारे, आपल्या सगळ्यांना परिचित असणारे या राजमाता पुण्यश्लोक या फाउंडेशनचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे मित्र सहकारी माधवजी अर्जुन साहेब, याचबरोबर त्यांच्यासोबतचे शशिकांतजी गोरड साहेब, तसेच दादासाहेब पडळकर, त्याचबरोबर गलांडे साहेब आणि त्यांच्यासोबत असणारी सर्व मंडळी, ही सगळी लवटे साहेब, ही सगळी मंडळी प्रचंड मोठ्या मेहनतीने, मला एक आनंदाने सांगावं वाटतं की महाराष्ट्रामध्ये गुज्जर असतील किंवा गुजराती असतील, या समुदायाचा प्रचंड असा त्या त्या समाजाची भुवनं आहेत, अन्नदान केली जातात आणि त्या समाजाच्या मुलाचा असेल, व्यापाऱ्यांचा असेल, समाजाच्या महिलांचा असेल, ह्या सगळ्यांचं एकत्रीकरणाचं, कारण छोटा छोटा समाज हा अल्पसंख्याक आपण बाहेरून स्टेटमधून आलोय आणि एखाद्या राज्यात आल्यानंतर एकत्रित यावं आणि आपलं एक एकीकरणाचं मोटो दिसावा म्हणून ही सगळी मंदिरं आणि हे सगळे ट्रस्टमधून मोठमोठ्या इमारती पुणे असतील, mumbai असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, अशा मोठमोठ्या कोल्हापूर असेल, अशा मोठमोठ्या शहरांमधून हे सगळे त्यांचे त्यांचे मंदिरं आणि त्यांच्या ट्रस्टची इमारती मला दिसताना मला गेल्या 20 वर्षाच्या प्रवासात वाटते. परंतु मुंबईसारख्या शहरामध्ये माझ्या dhangar समाजातल्या या आत्ता नामोल्लेख केलेल्या सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन स्वतःच्या पैशातनं एखाद्या वेल अशा प्रोफेशनल सानपाड्यासारख्या चांगल्या सोसायटीमध्ये मोठा असा एक भूखंड घेऊन, जो की राखीव आहे, ज्या मायक्काच्या देवाच्या नावानं तो भूखंड स्वतःच्या पैशातनं, वर्गणीतनं, लोकवर्गणीतनं एकत्र खरेदी करून त्यावरती प्रचंड मोठी इमारत वास्तू उभारून त्या ठिकाणी आई मायक्काचं मंदिर, या मंदिराबरोबर केवळ बघा हा सगळा जो एकत्रित आलेला हा परिवार आहे समाजाचा, अर्जुन साहेब असतील किंवा हे शशिकांतजी गोरड साहेब असतील, यांनी जो संकल्प केलाय केवळ मंदिर हे देवीला आराधना करून देवीचं दर्शन घेऊन किंवा याच्या पलीकडे जाऊन आपण शिकलेले आहेत, समाजाच्या उत्थानाचं, समाजाच्या भौतिक विकासाचं, समाजाच्या कल्याणाचं हित कशात आहे ही व्यापकता लक्षात घेऊन या ठिकाणी सांस्कृतिक हॉल असेल, म्हणजे समाजाचे उद्या मायकाचे उत्सव असतील समजा उद्या आपलं गजीनृत्य असेल, उद्या dhangar समाजाचा ढोलच्या स्पर्धा असतील, उद्या एवढंच नव्हे तर प्रचंड अशी एक लायब्ररी करून त्या ठिकाणी UPSC, MPSC या किंवा स्पर्धात्मक बँकिंग असेल, रेल्वे बोर्ड असेल, अशा अनेक संदर्भातनं विद्यार्थी कसं घडता येतील त्यासाठीचा एक लायब्ररीचा आणि अभ्यासिकेचा प्लॅनसुद्धा त्यांनी सांगितला. मला खूप आनंद वाटला की महाराष्ट्राच्या वैचारिक चळवळीत काम करत असताना अमोल दादा तुम्हाला माहिती आहे, dhangar समाजाच्या चळवळीत काम करणारी अनेक नेते मंडळी आहेत. प्रत्येकाचा नामोल्य करावा असं मला वाटत नाही आहे. प्रचंड मोठ्या पद्धतीनं समाजाच्या चळवळीमध्ये राजकारणामध्ये काम करतात. कोणी भारतीय जनता पार्टीत काम करते, कोणी NCPत काम करते, कोणी कशात काम करते, कोणी तर कोणी कशामध्ये काम करते. ही सगळी मंडळी त्या त्या पद्धतीनं काम करतायत. परंतु या सगळ्या राजकीय मंडळींना दृष्टी देण्याचं काम खरंच माधव अर्जुन यांच्या माध्यमातून केलं जात आहे. माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला असं वाटते की मी निश्चितपणे अर्जुन साहेबांचा हा जो सामाजिक व्यापक समाजाचा लोकप्रबोधनाचा समाज उन्नतीचा हा खरा मार्ग माझ्या सहित भारतीय जनता पार्टीत काम करणाऱ्या विद्यमान नेतृत्वानी, म्हणजे राष्ट्रवादीत काम करणाऱ्या समाजातल्या नेतृत्वानी किंवा जे अन्य कोणी छोट्या मोठ्या संघटना आहेत, म्हणजे ज्यांची पार्टीला पंतप्रधान व्हायचं आहे त्या पार्ट्या असतील, ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे त्या पार्ट्या असतील, ह्या सगळ्यांनी माझी विनंती आहे की त्यांनी या मायक्काचं जे एवढं मोठं मंदिर उभं टाकते त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आपलं आपलं अस्तित्व शोधावं.